आणि लोकसभा निवडणूक जाहीर झाली नसली तरी सध्या वातावरण मात्र तापायला लागले. या वातावरणामध्ये अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून उमेदवारीची दावेदारी करतायत. यात सगळ्यात जास्त चढाओढ होते ती पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर आणि मावळ या तीनही मतदारसंघात सध्या सर्वच पक्षांमध्ये उमेदवारीसाठी चढाओढ सुरू आहे. त्यामुळे कोणाला उमेदवारी द्यावी असा प्रश्न पक्षांसमोर निर्माण झालाय.
लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली नसली तरी त्यासंबंधीच्या राजकीय घडामोडींनी चांगलाच वेग घेतल्याचं चित्र आहे. पुणे, शिरूर, बारामती आणि मावळ असे तब्बल चार लोकसभा मतदारसंघ असलेल्या पुणे जिल्ह्याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. भाजपच्या ताब्यात असलेल्या पुणे लोकसभा मतदारसंघात यावेळी सत्तांतराच्या उद्देशानं काँग्रेसची गोळाबेरीज सुरू आहे. अभय छाजेड, अनंत गाडगीळ, अरविंद शिंदे आणि उल्हास पवार या चारही इच्छुकांची नावं पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आल्याचं सूत्रांकडनं समजतंय. पण त्याचवेळी भाजपच्या पराभवासाठी काँग्रेसकडून निष्ठावंतांना डावलून मातब्बर आयारामांना उमेदवारी देण्याची सध्या चर्चा सुरू आहे. भाजपला शह देण्यासाठी आयत्यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड आणि भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे यांचंही नाव पुढे आल्यानं काँग्रेसमधील निष्ठावंत नाराज झाल्याचंही पाहायला मिळतंय.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती नेमकं तिकीट भाजपाकडनं कोणाला मिळेल आणि काँग्रेसकडनं कोणाला मिळेल याची जोरदार चर्चा आहे. या पातळीवरती प्रत्येकजण स्वतः मलाच मिळणार तिकीट किंवा त्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत ते प्रत्येकाचे सुरू आहेत. पण मला असं वाटतं परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका सुद्धा यात खूप महत्त्वाची राहणार आहे. जरी आपण विद्यमान खासदार अनिल शिरोळे आणि गिरीश पालकमंत्री गिरीश बापट यांचं नाव घेत असलो तर या दोघांव्यतिरिक्त कदाचित नवा चेहरा म्हणून नवीन नाव निश्चितपणे येऊ शकतं. मुख्यमंत्र्यांची भूमिका यात महत्त्वाची राहणार आहे.
दुसरीकडे भाजपनंही पुणे वाचवण्यासाठी कसोशीनं प्रयत्न सुरू केले. उमेदवारांच्या दावेदारीची जी स्थिती काँग्रेसमध्ये आहे तसंच काहीसं भाजपात घडतंय. भाजपकडनं विद्यमान खासदार अनिल शिरोळे, पालकमंत्री गिरीश बापट आणि तरुण चेहरा मुरलीधर मोहोळ यांची नावं सध्या चर्चेत आहेत. पण सध्या तरी काँग्रेस आणि भाजप दोघंही वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं चित्र आहे.
पुणे लोकसभा मतदारसंघात नेमकी उमेदवारी कुणाला मिळणार याबाबतचं चित्र अद्यापपर्यंत स्पष्ट होत नाहीये. मात्र काँग्रेस निष्ठावंतांना डावलून नवीन चेहऱ्याला संधी देण्याच्या विचारात असून दुसरीकडे भाजप सुद्धा हाच विचार करत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. मात्र या दोन्ही पक्षांनी जर आयात उमेदवार दिला तर स्थानिक कार्यकर्ते त्याला स्वीकारतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
दुसरीकडे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादीत चांगलीच जुंपल्याचं चित्र आहे. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा विजयरथ रोखण्यासाठी राष्ट्रवादीकडनं विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, शिवसेनेतनं राष्ट्रवादीत आलेले अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे, माजी आमदार विलास लांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद या चौघांपैकी एकाच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. माजी आमदार विलास लांडे यांनी तर फ्लेक्स प्रचारालाही सुरुवात केली, पण त्यात सर्वाधिक चर्चा ही अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नावाची आहे. त्यामुळे आढळराव आणि अमोल कोल्हे यांच्या वाकयुद्धाला सुरुवातही झाली.
म्हटलं ज्या गोष्टीमध्ये माझं कोणतंही कॉन्ट्रीब्युशन नाही त्या गोष्टीचा अहंकार किंवा न्यूनगंड बाळगणं हा माझा स्वभाव नाही. त्यामुळे माझी जात घ्यायची असेल तर लिहून घ्या, माझी जात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा.
तुमचं म्हणणं चुकीचं आहे. ते मराठा समाज म्हणून नाही आणत, ते माळी समाज म्हणून आणतायत. अमोल कोल्हे हे माळी समाजाचे आहेत म्हणून त्यांनी तसं गणित केलं असावं असं मला वाटतंय. आणि जरी अमोल कोल्हे असो किंवा कोणी असो, शिरूर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
आढळराव पाटील विजयाचा चौकार मारण्यासाठी सज्ज असले तरी भाजपकडनं या मतदारसंघात अतिक्रमण होण्याची शक्यता आहे. कारण पालघरची जागा शिवसेनेला दिल्यानंतर त्या बदल्यात भाजपकडनं शिरूरच्या जागेची मागणी सुरू झाली. त्यामुळे इथं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी की भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होतो असा नवा प्रश्न उपस्थित होतोय. पुण्यातील तिसरा मतदारसंघ अर्थात मावळ लोकसभा मतदारसंघ. या मावळमध्ये सध्या शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांकडनं शक्ती प्रदर्शन होत आहे. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्याविरोधात भाजपनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तर राष्ट्रवादीत उमेदवारीसाठी चढाओढ सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीकडनं अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार, आर आर पाटील यांच्या कन्या स्मिता पाटील थोरात या दोघांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. शरद पवारांच्या पार्थच्या उमेदवारीला नकार दिला असला तरी राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीतील नेते मात्र पार्थ यांनाच उमेदवारी देण्याचा आग्रह धरून बसले.
आपल्यासाठी अजितदादांनी स्वतःला झिजवलाय, स्वतःला झिजवलाय. त्याचं काही द्यायची वेळ आहे की श्रीकृष्णाला सुद्धा म्हणावं लागलं अर्जुनाला म्हणजे पार्थाला की आता उठ पार्था, तुझ्याशिवाय पर्याय नाही.
एकंदरीतच प्रत्येक पक्षात लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. पुण्यात काँग्रेस, मावळ आणि शिरूरमध्ये राष्ट्रवादीसमोर पेच निर्माण झालाय, तर युतीमुळे या तिन्ही मतदारसंघातील विद्यमान खासदारांचं तिकीटही धोक्यात आलंय. त्यामुळे इच्छुकांच्या भाऊगर्दीतूनच कोणाला मैदानात उतरवावं हा बिकट प्रश्न पक्षश्रेष्ठींसमोर निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. शिरूरहून रणजित जाधव, मावळहून सचिन चपळगावकरसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
नागपूर हा तसा गडकरींचा गड. हा गड ढासळण्यासाठी आता काँग्रेसकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर वर्ध्यामध्ये सुद्धा भाजपमध्ये बंडाचा झेंडा फडकत आहे. त्यामुळे दावेदारांमुळे राजकीय पक्षांची डोकेदुखी वाढल्याचं चित्र आहे.
विदर्भ. काही वर्षापूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या विदर्भात सध्या फक्त भाजपचा बोलबाला सुरू आहे. केंद्रात गडकरी आणि राज्यात फडणवीस या दोन मातब्बर नेत्यांमुळे सरकारमध्ये विदर्भाची मजबूत पकड आहे. पण यावेळच्या लोकसभा निवडणुकीत मात्र काँग्रेसनं भाजपच्या पराभवासाठी जोरदार तयारी केली आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात लढण्यासाठी काँग्रेसमधून अनेक इच्छुक तयार झालेत. यात माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार, विकास ठाकरे, नितीन राऊत, माजी आमदार आशिष देशमुख, प्रफुल्ल गुडधे पाटील, बबनराव तायवाडे, नाना पटोले, अनिस अहमद यांच्यासह अनेक जण आपल्यालाच काँग्रेसची उमेदवारी मिळेल याच भावनेनं सध्या वावरतायत. त्यामुळे यांच्यापैकी कोण गडकरींच्या विरोधात मैदानात उतरेल याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलंय. उमेदवारांनी तयारी सुरू केली असली तरी बंडखोरी टाळण्यासाठी पक्ष वेळेवर उमेदवार जाहीर करणार असा राजकीय विश्लेषकांचा होरा आहे.
हेवीवेट उमेदवार असताना, भाजपचा उमेदवार असतानाही काँग्रेसच्या गोटामध्ये इतक्या उमेदवारांची रांग लागणं याचा अर्थ असा की पूर्वीसारखी भाजपची एकतर्फी जी काही निवडणूक होती ती होण्याची शक्यता नाही. कारण केवळ पडणारा उमेदवाराच्या यादीमध्ये कुणी इच्छुक असण्याची शक्यता नाही आणि ही इच्छुकाची संख्या वाढली असेल तर निश्चितपणे गडकरीला सुद्धा एखाद्या वेळेस चांगली फाईट काँग्रेस देऊ शकतं हेच वाटतं आहे, म्हणून इच्छुकांची गर्दी अधिक वाढली.
दुसरीकडे बसपा आणि बीआरएसपी कडूनही अनेक जण उमेदवारी मागतायत. त्याचवेळी विदर्भवाद्यांनीही गडकरींच्या विरोधात कंबर कसली आहे. त्यामुळे सध्या तरी नागपुरात उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असाच प्रकार सुरू असल्याचं चित्र दिसतंय.
केंद्रातील दिग्गज मंत्री नितीन गडकरी यांचा मतदारसंघ असल्याने नागपूर लोकसभेकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. परंतु गडकरींच्या विरोधात कोण हा सर्वात मोठा प्रश्न आहे. काँग्रेसकडून गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची मोठी लिस्ट आहे, तर B R S P, B S P आणि विदर्भवाद्यांनीही कंबर कसलेली आहे.
तिकडे वर्ध्यात विद्यमान खासदार रामदास तडस यांना भाजपमधूनच विरोध सुरू झालाय. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसकडून निवडणूक लढवणारे सागर मेघे सध्या भाजपमध्ये आहेत. माजी खासदार दत्ता मेघे आणि त्यांचे पुत्र सागर मेघे या दोघांनी आता पक्षांतर्गत स्वतःचा गट तयार करून खासदार रामदास तडस यांचा पत्ता कापण्याच्या जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे वर्ध्यात निवडणूक जाहीर होण्याआधीच भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू झाल्याचं चित्र आहे.
मेघेंना उमेदवारी मिळणार असं एकंदरीत चित्र निर्माण झालं असतानाच तेली समाजाचा एक मेळावा जिल्ह्यात पार पडला. या मेळाव्यामध्ये मेघे पिता पुत्रांचे पुतळे जाळा असा सुद्धा विषय पुढे आला होता. या विषयानंतर दोन समाजांमध्ये जे तेढ निर्माण झाले त्याचे परिणाम आगामी लोकसभा निवडणुकीत दिसतील असे आजचे चित्र आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विदर्भातून भाजपला मोठ्या अपेक्षा आहेत. त्यामुळे वर्ध्यातील मेघे विरुद्ध तडस वाद पक्षासाठी घातक ठरण्याची शक्यता आहे. त्याचवेळी नागपुरात काँग्रेसमधील इच्छुकांची गर्दीही काँग्रेससमोर अडचणी निर्माण करू शकतात. एकाच वेळी अनेक इच्छुक असल्यानं यातून गडकरींच्या विरोधात कोणाला मैदानात उतरवलं जातं हे प्रत्यक्ष उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच स्पष्ट होईल. वर्ध्याहून चेतन व्याससह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
Lok Sabha निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युती आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या माध्यमातून एकत्र आलेत, पण असं असताना सुद्धा काही मतदारसंघात मात्र युती आणि आघाडीचं तत्व काही रुजताना दिसत नाही. यातील सर्वात चर्चेचे मतदारसंघ म्हणजे जालना आणि अहमदनगर. या दोन्ही मतदारसंघांमध्ये औरंगाबादमध्ये सध्या दावेदारीवरून पेच निर्माण झालाय.
जालन्यात दानवे खोतकरांमध्ये सामना, नगरमध्ये सुजय विखेंमुळे आघाडीत बिघाडी, औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरेंची अडचण होणार. जालना लोकसभा मतदारसंघातील रावसाहेब दानवे आणि शिवसेना आमदार arjun khotkar यांच्यातील वादसंबंध महाराष्ट्रानं पाहिला. युती होणार नाहीच या अपेक्षेनं खोतकरांनी दानवेंविरोधात निवडणूक लढवण्याची घोषणा केली, पण फडणवीस आणि उद्धव ठाकरेंनी युतीची घोषणा केली आणि खोतकरांची गोची झाली. पण युती झाल्यानंतरही खोतकरांनी मात्र लढाईचा पवित्रा कायम ठेवला. थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांविरोधात शिवसेना आमदारांना दंड थोपटल्यानं फडणवीसांनी शिष्टाई करत सुभाष देशमुखांना मध्यस्थीसाठी पाठवलं. त्यानंतर दानवेंनी वाद मिटल्याचं जाहीरही केलं.
सकाळी एकत्र बसलो आणि तसं तुम्ही बघितलंय की परवाही आम्ही एकत्र बसलो. आमची दोघांची चर्चा समाधानकारक आहे आणि त्यांच्याही बाजूना आमच्याही बाजूना कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यामध्ये शिल्लक राहिलेला नाही.
रावसाहेब दानवेंकडून वाद मिटल्याचं सांगितलं जात असलं तरी खोतकरांच्या लढाईचा पवित्रा मात्र कायम आहे, कारण त्यांनी मध्यंतरी काँग्रेस नेत्यांची भेट घेतल्याचीही चर्चा आहे. तसंच जालना लोकसभेसाठी आपणच योग्य उमेदवार असल्याचं खोतकर वारंवार सांगतायत.
मोठेही नेते उद्या बसतील आणि या विषयावरती विचार करतील. काही पर्याय आम्ही दिले किंवा मैत्रीपूर्ण होऊन द्या किंवा ही जागा शिवसेनेला द्या, अशाही बाबीवर चर्चा झाली आमची.
एकंदरीतच खोतकर दानवेंच्या या वादात आता पक्षश्रेष्ठींची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे फडणवीस उद्धव ठाकरेंशी बोलून रावसाहेब दानवेंची अडचण दूर करतात का याकडे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय.
जालन्यात जी युतीची गत तशीच अहमदनगरमध्ये आघाडीची, कारण विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे यांनी लोकसभेसाठी दावेदारी दाखल केली आहे. पण ही जागा राष्ट्रवादीची असल्याचं सांगत राष्ट्रवादीकडून काँग्रेसची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे पवार आणि विखे कुटुंबातील हार्डवेअर आता तिसऱ्या पिढीतही तरी संपतंय का याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.
पुन्हा एकदा प्रतिष्ठेचा आणि वादाचा मुद्दा झालेला आहे. पण खरी मुद्दा या मतदारसंघातील आहे तो ही लढत दुरंगी होणार की तिरंगी होणार, हे सर्व विखे डॉक्टर सुजय विखे यांच्या भूमिकेवर अवलंबून आहे.
अहमदनगर दक्षिण मतदारसंघ हा खरं तर आघाडीचा बालेकिल्ला, पण इथे गेले दोन टर्म भाजपचे दिलीप गांधी निवडून येत आहेत. पण यावेळी मात्र त्यांच्यावर पक्षातूनच नाराजीचा सूर आहे. त्यामुळे काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यास ऐनवेळी sujay vikhe patil भाजपत येऊन उमेदवारी मिळवणार असल्याची चर्चा जिल्ह्यात आहे. पण स्वतः खासदारकीसाठी इच्छुक असलेले जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड ही शक्यता नाकारतायत.
एकोणीसशे पंचवीस बूथ या लोकसभा क्षेत्रामध्ये आहेत आणि या सगळ्या बूथवर आम्ही आमची टीम तीस लोकांची टीम आमची गठीत झालेली आहे आणि मोठं कार्यकर्त्यांचं जाळं यामध्ये आम्ही गेल्या मागील चार वर्षामध्ये संघटनात्मक पातळीवर उभं केलेलं आहे. त्यामुळे आज या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर एकचा पक्ष आहे. त्यामुळे बाहेरून कोणी आल्यानंतर पक्षाची ताकद वाढेल हा गैरसमज आमचा तरी नाही.
कुठल्याही परिस्थितीत लोकसभा लढण्याचाच निर्धार सुजय विखेंनी जाहीर केलाय. त्यामुळे आता राष्ट्रवादीनं काँग्रेसला नगरची जागा न दिल्यास विखे कुटुंबीय काय करतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
काय भूमिका घेता यावर जिल्ह्याचं राजकारण ठरणार आहे. विखे जर अपक्ष लढले तर तिरंगी लढत होणार आणि यामध्ये विखेंचा विजय होणार की पराभव हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व चित्र स्पष्ट होईल. मात्र विखेंची जी हेटाळणी सुरू आहे त्यावरच सध्या जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे.
तिकडे शिवसेना गड असलेल्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात चंद्रकांत खैरेंविरोधात शिवसेनेतूनच जिल्हाध्यक्ष अंबादास दानवेंच्या रूपानं कडवं आव्हान उभं ठाकलंय. खरं तर अंबादास दानवे यांचे चंद्रकांत खैरे यांच्याशी मैत्री आहे की वैरत्व हे शहरवासियांना आजपर्यंत कळलेलं नाही. कारण चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यात अनेक वेळा टोकाचे वाद झाले आहेत आणि काही दिवसांनी पुन्हा हे एकमेकांच्या अगदी जवळही आले आहेत.
अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांचा जर कधी वाद झाला तर असं वाटतं की हे दोघंजण एकमेकांचे हाडवैरी आहेत की काय, परंतु निवडणुका आल्या की नेहमीच हे दोघंजण एकमेकांशी गोडी गुलाबीने वागतात. यामुळे घडलंय असं की अंबादास दानवे हे कधीच लोकसभा किंवा विधानसभेची पायरी चढले नाहीत आणि चंद्रकांत खैरे हे लोकसभा कधीच हरले नाहीत.
एकंदरीतच औरंगाबादमध्ये अंबादास दानवेंच्या दावेदारीनं चंद्रकांत खैरे, जालन्यात खोतकरांमुळे रावसाहेब दानवेंची अडचण झाली आहे, तर नगरच्या जागेवरून राधाकृष्ण विखेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशा वेळी आता हा पेच सोडवण्यात या त्या पक्षाच्या नेत्यांना यश येतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जालन्याहून गणेश जाधव आणि अहमदनगरहून कुणाल जायकरसह Datta Kanwate, T V nine Marathi, Aurangabad.
Narayan Rane यांच्या नव्या पक्षामुळे कोकणातील राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणे कुटुंबियांकडून कडवं आव्हान मिळण्याची शक्यता आहे. तर तिथे साताऱ्यामध्ये सुद्धा उदयनराजेंना त्यांच्याच पक्षामधून आव्हान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
गडचिरोलीनंतर सर्वात संवेदनशील लोकसभा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील तीन तीन विधानसभा मतदारसंघ मिळून लोकसभा मतदारसंघ बनलाय. या मतदारसंघात सद्यस्थितीत युतीकडून शिवसेना सचिव आणि विद्यमान खासदार विनायक राऊत हे उमेदवार असतील, तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडनं माजी खासदार निलेश राणे हे मैदानात उतरणार आहेत. नाणार प्रकल्प रद्द केल्यानं नाणार प्रकल्पासाठी झुंजणारे भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठारही अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. तर आघाडीकडून अखिल भारतीय भंडारी समाजाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर निवडणूक लढवू शकतात. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत निलेश राणे यांचा विनायक राऊत यांनी दीड लाखांच्या फरकानं पराभव केला होता. पण दोन हजार चौदा पासून विरोधकांच्या भूमिकेत राहिलेल्या शिवसेनेसोबत ऐनवेळी युती केल्यानं भाजपमध्ये खदखद वाढली. त्यामुळे विनायक राऊतांना शंभर टक्के साथ मिळेल की नाही याबाबत शंका आहे.
पक्षाचे सुद्धा, राष्ट्रीय सेवक संघाचे सुद्धा, विश्व हिंदू परिषदेचे सुद्धा अनेक मान्यवर मंडळी हे सातत्याने आमच्या पाठीशी आहेतच, आशीर्वाद देत असतात, मार्गदर्शन करत असतात. आता सुद्धा पुन्हा एकदा देशामध्ये एनडीएचं सरकार यायला पाहिजे म्हणून शिवसेना, भाजप सहित एनडीएचे सगळे पक्ष पुन्हा एकदा एकजुटीने कामाला लागलेले आहेत.
दुसरीकडे निलेश राणे पुन्हा एकदा विनायक राऊतांना टक्कर देण्यासाठी सज्ज झाले. उच्च शिक्षित असल्यानं निलेशला मतदार स्वीकारतील असा दावा नारायण राणेंकडून केला जातोय.
तो उच्च शिक्षित आहे, त्यांनी पी एच डी केलेलं आहे, कामही आणि कार्यही चांगलं केलं आहे, वक्तृत्वही चांगलं आहे, लोकसभेत चांगलं बोललेलं आहे. त्यामुळे अशा होतकरू तरुणाच्या पाठीमागे इथल्या जनतेने राहावं.
आमचा जो काही कामाचा भाग आहे तो आमचा सुरू आहे. निवडणुका जिंकायच्या ते आम्ही जिंकणारच. आता ह्यांनी युती केलेली ती बरी झाली, लोकांना खरा ह्यांचं खरं चित्र लोकांना कळलं की हे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.